गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री विजयादशमी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. श्रीराम समर्थ. जय सद्गुरू. समर्थांनी श्री विजयादशमी म्हणजे या दशमामध्ये विजय, या दशमात विजय, त्याला विजयादशमी म्हटलेलं आहे, दसरा म्हटलेलं आहे, विजयादशमी म्हटलेलं आहे. हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे हिंदू सणामध्ये, एक मुहूर्त दिलेला आहे. आजचा दिवस विजयादशमी आणि दसरा म्हणून साजरा केला जातो. दशमात विजय म्हणजे सत्याचा असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय, चांगल्याचा वाईटावर विजय, त्याचं हे प्रतीक मानलं जातं. ऐतिहासिक आहेत, पुराणिक तत्व आहेत, कारण आजच्या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला होता आणि अयोध्येला येऊन धर्माची स्थापना केली होती. पुढे देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला होता आणि देवतांना विजय मिळवून दिला होता. नऊ दिवस व वध करून दहाव्या दिवशी विजय मिळवून दिला होता, म्हणून नवरात्री साजरा केला जातो. म्हणून हा दिवस विजयाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मात महाराष्ट्रात परंपरा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वस्तूने आपण वध केला आहे, आपण चांगलं कामं करतो, त्यामध्ये आपण त्यांची पूजा करतो. म्हणजे शमीपूजन बोला, आपट्यांचा पाण्यानं सोनं मानतो, आपली धारदार शस्त्र आहेत ती आपण पुजतो, ज्यातून आपल्याला शिकायला मिळतं. अभ्यासाची पुस्तकं असतील, ग्रंथ असतील, शस्त्रपूजन, वाहनपूजन, नवीन कामाचा संकल्प, शुभारंभ याला विशेष महत्त्व आहे. आणि अशा ठिकाणी अनेक अनेक ठिकाणी रावण दहन होऊन सत्याचा विजयाचा उत्सव साजरा होतो, आपण बघतोच.
समर्थ सांगतात, आध्यात्मिक संदेश आहे. समर्थ सांगतात, कितीही मोठा बलाढ्य असला, कितीही अहंकारी असला, कितीही पापी असला तरी त्याचा शेवटी नाश आहेच, अंत निश्चित आहे. म्हणून समर्थ सांगतात, संयम, श्रद्धा आणि पराक्रम यांचा जोरावर संकटावर सर्व विजय मिळवता येईल. फक्त आपल्याला सतत निरंतर अभ्यास करता आला पाहिजे, नामस्मरणात राहिला राहता आलं पाहिजे. समर्थ सांगतात की त्रेतायुगात, द्वापारयुगात बाहेरच्या लोकांना मारलेत, परदेशातल्या लोकांना मारलेत, नातेवाईकांना मारलेत. म्हणजे श्रीरामांनी रावणाला मारले, कौरव पांडवांनी त्यांच्या भावाभावांना मारले. पण आता कलियुगात आपल्याला बाहेरच्याकडून भीती नाही आहे, आपल्याला आतून भीती आहे. आपले आठ गुण जे आहेत, जे विकार आहेत, त्यांच्यापासून आपल्याला सुटायचं आहे. काम, क्रोध, मद, मत्सर, लंब, द दंभ, संशय, चिंता, लोभ, दंभ, संशय, चिंता या आठ विकाराने आपण ग्रस्त आहेत. समर्थ सांगतात आपल्या या आठ विकारातून आपल्याला बाहेर पडायचं आहे, तेव्हाच आपला विजय आहे, या दशमात विजय आहे. तेव्हा आपण दसरा म्हणून कुठे साजरा करणार, अन्यथा नाही. आणि आपल्याला या आठ विकारापासून बाहेर पडायचं आहे. जो आठ विकारामधून जो बाहेर कोणी पडेल तोच खरं मोक्षदाती, त्याला मोक्षप्राप्ती आहे, परत मनुष्य जन्म नाही. म्हणून समोर सांगतात आपलं मन स्थिर असलं पाहिजे, चंचल नव्हे. मन आपल्या ताब्यात पाहिजे, त्याशिवाय काहीही नाही. श्रीराम समर्थ. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जिव्हा काळ सर्प आहे. समर्थ सांगतात नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, म्हणजे या अंतरी, या शरीर अंतरी जे मुख आहे, जी वाचा आहे, ती नामाशिवाय म्हणजे हरिनामाशिवाय, नामस्मरणाशिवाय ते सर्पाचं बीळ आहे, सापाचं बीळ आहे.
तर सर्वात समर्थ सांगतात की हा शरीरातील वैखरी हे मुख आहे, ते सर्वात कठीण कार्य करणार आहे. एक वेळ कोणी मारलेलं सहन होईल, आपण विसरून जाऊ, पण जे बोललेले आहेत त्यांचं जे लागतं, मनाला लागतं, ते विसरू शकत नाही. म्हणून समर्थ सांगतात, नामस्मरणाचं महत्त्व दिलं आहे इथे समर्थांनी. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, म्हणजे यात हरिनाम कालसर्पाचा विषापासून रक्षण करील असं सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या घरात ज्या मुखी हरिनाम नाही, नामस्मरण नाही, भक्ती नाही, तेथे जणू सर्पांचं भलं मोठं बीळ आहे. म्हणजे ते विदाऊट निरूपण, विदाऊट भक्ती, ते सर्पाचं बीळ आहे. तुम्ही कितीही चांगलं वागा, शेवटी ते अध्यात्म नाही, निरूपण नाही, तर ते सर्पाचं बीळच आहे. आणि पुढे दिलं आहे, जिव्हा काळा सर्प आहे, म्हणजे जणू मृत्यूचा सापळाच आहे. सर्प सतत तिथे वास करतोय आणि त्यामुळे मनुष्याला दुःख आणि यातना भोगणे लागणारच आहे. पुढे इथे दिलंय, वांचा नव्हे लांब जळू नव्हे त्याचे यातना भोगे यमपुरी. आणि जर तुम्ही नामस्मरणात नसाल, भक्तीत नसाल, तर ही जी वाचा आहे ती जणू सर्पच आहे आणि तो आपल्या मुखात वास करत राहतो आणि त्याची यातना, यमपुरी दुःख यातना हे सर्व आपल्याला भोगावंच लागणार आहेत, त्याशिवाय काहीच नाही. म्हणून आपल्याला नाव नामस्मरण करायचं आहे, भक्तीत राहायचं आहे, परमात्म्यात राहायचं आहे, चांगल्या विचारात राहायचं आहे, तेव्हा आपली कुठे सुटका होईल. आणि या विचारांपासून, विकारांपासून आपल्याला रामात लांब राहायचं आहे. समर्थ सांगतात, दसऱ्याच्या दिवशी उजळला प्रकाश, सत्याचा झाला असत्यावर विल्हेवाट खास, रामाने रावणाचा केला पराभव महान, आणि धर्माचा जयघोष दुमदुमला त्रिभुवन. म्हणजे समर्थ सांगतात की अहंकार कितीही मोठा असो, त्यांचा अंत ठरलेलाच आहे. म्हणून संयम आहे, श्रद्धा आहे, पराक्रम आहे, संकटावर विजय मिळवून देऊ शकतो. दुर्गेने महिषासुराचा संहार केला, दुष्टांचा उद्धार करून धर्मबळ दिला. आजच्या दिवशी आपण घेतो संकल्प खास, वाईट सवयीवर करू विजयाचा प्रकाश. म्हणजे समर्थ सांगतात खरी विजयदशमी तीच आहे जे आपण आपल्या वाईट विचारांवर, वाईट सय सवयींवर आणि अहंकारावर आपण जेव्हा विजय मिळवतो, तीच खरी विजयाचा प्रकाश आहे.
आपण तो तो विजय आपण जो साजरा सण साजरा करतो ते आपण आपट्याची पानं देऊन ती सोन्या समान आहेत असं आपण वाटतो त्यांना, आणि संकल्प घेऊन आपल्या पुढे पुढील वाटचासाठी वाटचालीसाठी आपण त्यांना तुमचे कार्य प्रत्येक शुभ हो आपण त्यांना असं सांगतो. खरं आपण संदेश देतो, आपण विश करतो की तुमची पुढची जी कारकीर्द आहे ते तुम्ही संकल्प तुमचे सर्व खरं होऊ द्या. आणि ती जणू आपट्याची पानं आहेत ते आपण तशी जशी सोन्याची पानं म्हणून आपण त्यांना देऊ करतो. हरिविना कोणी नाही, हरिविना कोणी नाही सोडविता, पुत्र बंधुकांता संपत्तीचे, अंतकाळी कोणी नाही बहा सांगाती, साधूचे संगती हरी जोडे. म्हणजे संपत्ती, बंधू, प्रेम यापेक्षा हरिनाम श्रेष्ठ आहे. हे बाकी सर्व नश्वर आहे. संपत्ती, बंधू, पुत्र, पत्नी, पिता, हे भौतिक सुख हे सर्व नश्वर आहे. सगळ्याचा नाश होणार आहे. हे क्षणभंगूर आहेत. ज्या भौतिक गोष्टी आहेत, आपल्याला जिथून सुख मिळतंय, आपल्याला वाटतं आपण सुखी, गाडी घेतली, बंगला घेतला, मोबाईल घेतला, हे सुख थोडा पुरतं, दहा दिवस, नव्याचे नऊ दिवस, परत दहाव्या दिवसापासून जैसे ते त्या गोष्टीत आपले रस राहत नाही. हे सगळ्या क्षणभंगूर आहेत. पण समोर सांगतात यापेक्षा हरिनाम श्रेष्ठ आहे, यातूनच तुमची मुक्ती आहे. आणि ते हरिनामच, जी भक्तीच तुमच्या जीवनाचं रक्षण करेल. म्हणून सांग म्हणतात, हरे विन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपत्तीचे, अंतकाळ कोणी नाही वा सांगाती, साधूचे संगती हरी जोडे. म्हणून समोर सांगतात हरिविन कोणी नाही सोडविता. जर आपल्याला मोक्ष प्राप्त करायचा असेल, या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्याहून सुटायचा असेल, तर आपल्याला हरिस्मरण करता आलं पाहिजे, नामस्मरण करता आलं पाहिजे. त्याशिवाय आपलं सुटका नाही. पुत्र, बंधू, कांता, संपत्ती हे क्षणभंगूर आहेत. आणि शेवटच्या काळी कोणी नाही सांगायला आपल्याला, असं म्हणतात अंतकाळी कोणी नाही वे सांगती आणि साधूची संगती हरी जोडे.
म्हणजे आप्तेष्ट, बंधू बांधव, पत्नी, संपत्ती हे सर्व संकटाच्या वेळेस सोडून जातात. जेव्हा तुमच्याकडे पैसा असेल तेव्हा तुम्हाला चार लोक विचारतील, घरचे विचारतील, नातेवाईक विचारतील. आणि जसं जसं तुमच्याकडे पैसा नसेल तर ते हळूहळू तुम्हाला इग्नोर करतील, विचारणार सुद्धा नाही. म्हणून समोर सांगतात, हरिनामच भक्ती नामस्मरण खरा सोबती आहे आणि साधू संगतीशिवाय हरिनामाशिवाय दुसरा आधार नाही. कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही ऐका जनार्दनी पाठ केली. बहुत सुकृता नर सुकृते नरदेह लादला भक्ती विन गेला अधोगती. म्हणजे समोर सांगतात, कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही आणि एका जनार्दनी पाठ केली. म्हणजे कोटी कुळे जे आहेत म्हणजे अंकाला कोणी नाम सांगावा, साधू संगती हरी जोडे. म्हणजे मृत्यूच्या प्रसंगी कोणीही साथ देऊ शकत नाही, पण जर साधूजनांचा संघ असेल, देवांचा संघ असेल, नामस्मरण असेल, हरिनाम असेल तर हे मात्र शेवटापर्यंत मदत करतात. आणि ज्याच्याकडे भक्ती नसेल, परमार्थ नसेल तर तो शेवटी अधोगतीला जाईल. म्हणून हा जो नरदेह लाभलेला आहे, आपल्याला गोल सेट करता आला पाहिजे. आपण कशासाठी जन्मलोय, आपलं जन्माचं वैशिष्ट्य काय आहे, आपल्याला काय साध्य करायचं आहे हे आपण ठरवलंच नाही आहे. आपण भौतिक सुख सुखासाठी जे आपण गोल रचले तेच आपण पूर्ण करतोय. समोर सांगतोय चुकीचं आहे. आपण फक्त कलियुगात जन्म घेऊन आपण आपल्या पोटापुरता, नातेवाईकांच्या म्हणजे फॅमिली करता आपण तेवढाच विचार करतो. आपल्याला मोठं होऊन डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, वकील बनायचं आहे, एवढा पैसा कमवायचा आहे, आपण टार्गेट ठेवतो एवढा एवढा करून या या वयापर्यंत आपल्याला एवढा पैसा आला पाहिजे, या पोस्टवर आपण गेलो पाहिजे. जसं आपला हा गोल आहे, जसं आपण हा टार्गेट अचीव करतो, तसं समर्थ सांगतात की तुम्हाला भगवत वचनाचा आधार घेता आला पाहिजे, हरिनाम जपता आला पाहिजे, भक्त परमार्थामध्ये राहून, भक्तीमध्ये राहून नामस्मरण करता आलं पाहिजे, तेव्हाच जन्माचं सार्थक आहे. आणि हेच खरं त्यासाठी आपल्याला जन्माला आपण जन्माला आलोय. पण आपण कलियुगात अडकून गेलोय. आपण स्वतःपुरतं जे नश्वर आहे त्यामध्ये आपण अडकून गेलोय. आणि जे परब्रह्म आहे, जे ईश्वर आहे, जे शाश्वत आहे ते आपण बघतच नाही.
आपण असतोय मित्र मंडळीमध्ये असतो, परिवारामध्ये असतो, चार चौघांमध्ये असतो. बाकी सर्व का, का आपण कामे जी नाही करायचे ते आपण तरुण वयात करून टाकतो. आणि आपण बोलतो पुढे परमार्थ आहे, रिटायर झाल्यावर करू, साठ वर्षानंतर तेच करायचं आहे, परमार्थच करायचं आहे, देवदर्शनच करायचं आहे. समोर सांगतो हे चुकीचं आहे. जेव्हा छोटा मुलगा अभ्यास करत असतो लहान शिशूपासून, आता काय बोलतात सेमी इंग्लिश आपले वगैरे, नर्सरी वगैरे, तिथून ते ए बी सी डी शिकतात ते लास्टपर्यंत जेव्हा माणूस शिकत असतो तेव्हा तिथपर्यंत तो पूर्ण अभ्यासक बनलेला असतो. त्याला कोणताही प्रश्न विचारा तो तयार असतो. ए टू झेड त्याला सर्व माहिती असतं सतत, कारण तो पहिल्यापासून अभ्यास करत आलेला आहे. त्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही, तो पूर्ण पारंगत असतो. समोरचं बोलतो तसंच की आपल्याला लहानपणापासून परमार्थच राहायला राहता आलं पाहिजे, नामस्मरण करता आलं पाहिजे, तेव्हा आपण या कलियुगात पारंगत होऊ, या मोक्षामध्ये आपण सुटका होईल. आणि आपण जर साठ वर्षाच्या नंतर जर परमार्थ करायला गेलो तर चणे आहेत तर दात आहेत, दात आहेत तर चणे नाही, अशी आपली प्रचिती येईल, अशी म्हण आहे. त्यात आपण गुंतून राहू. जेव्हा आपला परमार्थ करायचा टाईम होईल साठ वर्षाच्या नंतर, तेव्हा आपलं मन चंचल राहील. मी एवढ्या पोरांसाठी केलं आहे, मी एवढा पैसा कमवला, आता माझ्याकडे कोण बघत नाही आहेत, पोरं बाहेर आहेत, सुना बाहेर आहेत, आता माझ्या पुढे कसं होईल, हे सर्व विचार अंतरी येतात आणि परमार्थाला जोड लागत नाही, धार लागत नाही, मन लागत नाही. आणि साठ वर्षानंतर माणूस एका जागी स्थिर बसू शकत नाही. म्हणून आपल्याला जे आपल्याला जन्म भेटलाय तर जन्मापासून आपल्याला शेवटपर्यंत हरिनाम जपता आलं पाहिजे, नाहीतर काहीही फायदा नाही आहे. नाहीतर भक्तिविन गेला अधोगती, नाहीतर अधोगतीशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. पाप भाग्य कैसे न सरेची कर्म, न कळेची वर्म, अरे मुडा. अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय. म्हणजे बहुतेक सुखाचे नरदेह लाभला आणि भक्तिविन गेला अधोगतीला. म्हणजे भक्तिविन गेला तर अधोगतीच आहे. आणि मनुष्य किती सुखी दिसला तरी नामस्मरणाविषयी त्याचा अंत होतो, हा दुःखात आहे.
समोर सांगतात, पाप भाग्य कैसे न सरेची कर्म, न कळेची वर्म अरे मुडा. म्हणजे या कलियुगामध्ये पाप एवढं आहे, पाप आणि पुण्य कैसे न सरेची कर्म, म्हणजे पाप आणि पुण्य हे कर्मावर अवलंबून आहे. जशी तुम्ही कर्म कराल त्याच्यावर पाप आणि पुण्य तुमचं डिपेंड आहे. आणि जर तुम्हाला तुम्ही काय करताय हे वर्मच ठाऊक नसेल तर तुम्हाला अधोगतीच आहे. फक्त आपलं कर्म जे करायचे आहेत, जर आपल्याला बरोबर वाटत असेल, जर त्यामधून इतरांचं भलं होत असेल तर ते खरं कर्म आहे, त्यातून खरं पुण्य मिळेल, अन्यथा पाप. आणि अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय. म्हणजे एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुखी सायुजता पाठी लागे. म्हणजे जरी आपण देवाचं नाव तरी घेतलं, राम राम कृष्ण कृष्ण हरी हरी, इतकं तरी आपण म्हणत राहिलो तरी आपली मुक्ती आपोआप जवळ येईल. आणि एवढ्या हरिनामाचं सामर्थ्य इतकं मोठं आहे. एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुख्य सायुज्यता पाठी लागे. स्वैतैता कारणे संगती साधूची भावे भक्ती हरीची भेटी देणे. ते समोर सांगतात, जर आपण शेवटपर्यंत, पहिल्यापासून शेवटपर्यंत नामस्मरणात राहिलो तर आपली मुक्ती निश्चित आहे. या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये आपण गुंतून राहणार नाही. म्हणून आपल्याला समोर सांगतात, स्वहिता करणे संगती साधूची, म्हणजे आपल्याला स्वतःला समर्पण करायचं आहे साधूच्या संगतीमध्ये, आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि भक्तिभाव अशी करायची आहे की त्याने तुम्हाला देव प्रसन्न झाला पाहिजे, अशी भक्ती करायची आहे. स्वहिता कारणे संगती साधूची भावे भक्ती हरीची भेटी देणे. हरी ते ते संत, संत ते ते हरी, ऐसे वेदचारी बोलताती. म्हणजे समज सांगतात, भावे भक्तीची हरीची भेट तैस, हरी ते ते संत, संत ते ते हरी. म्हणजे जेथे भावपूर्ण भक्ती आहे, नामस्मरण आहे, तेथेच हरी भेटतो, तिथेच परमार्थ भेटतो. आणि जेथे संत आहे तिथेच हरी आहे, तोच हरी आहे. आणि जिथे हरी आहे तोच संत आहे. फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे. ऐसे वेदचारी बोलताती.
ब्रह्मा डोळसाते वेदार्थ न कळे, ते ते हे आंधळे व्यर्थ होती. वेदार्थाचा गोवा कन्या अभिलाष, वेद नाही ऐसे सांगितले. म्हणजे समोर सांगतात, ऐसे वेद चारी बोलताती, ब्रह्मा डौलांसाते वेदार्थ न कळे. म्हणजे चारी वेद सारखाच संदेश देतात. चार वेद आहेत ते सर्वांना सारखाच संदेश देतात हरिनामाची महिमा. पण ज्यांच्या डोळ्या डोळ्यांवर अज्ञानाचे पट आहेत त्यांना वेदांचा खरा अर्थ समजत नाही. जे डोळस आहेत त्यांना समजत नाही, मग ते शेवटी आणलेच. कितीही त्यांना दिसत असलं आणि ते वाईट कर्म करत असतील तर ते सर्व आंधळेच आहेत, त्यांना वेदांचा प्रभाव पडत नाही. चारी वेद तेच देतात, संदेश देतात. पण ज्यांच्या डोळ्यावर समोर सांगतात अज्ञानाचं पालट आहे, पारड आहे, तर ते त्यांना खरा अर्थ समजत नाही. ते शेवटी आंधळेच, डोळस असून पण ते आंधळेच. वेदार्थांचा गोवा कन्या अभिलाष, वेद नाही ऐसे सांगितले. म्हणजे वेदांचा खरा अर्थ संसारिक इच्छेत नाहीच. समर्थांनी लिहून ठेवलंय अगोदरच, वेदांचा खरा अर्थ सांसारिक इच्छेत नाही तर ते हरिस्मरणात आहे. हे बाकीचे नश्वर गोष्टी आहेत, आपण तिथेच तिथेच पडून राहतोय, त्यातच आपलं मन रमतंय. पण समर्थ सांगतात ते काही नाही, ते भौतिक एक क्षणभंगूर आहे, त्यातून आपल्याला सोडता आलं पाहिजे, सुटका होता आली पाहिजे. खरा अर्थ संसार सांगितलाय, संसारिक इच्छेत नाही तर हरिस्मरणात आहे, नामस्मरणात आहे, भक्तीत आहे. वेदांची ही बीजाक्षरे हरी दोन्ही एका जनार्दनी हरी बोला. समर्थ सांगतात वेदांची बीजाक्षरे हरी दोन्ही एका जनार्दनी हरी बोला. म्हणजे वेदांचे बीज अक्षर म्हणजे हरिनाम आहे. आणि समर्थ सांगतात ते पुन्हा पुन्हा सांगतात एका जनार्दनी हरी बोला. म्हणून समर्थ सांगतात पुन्हा पुन्हा सांगतो हरी बोला हरी बोला, नामस्मरण करा, श्री राम राम बोला, कृष्ण कृष्ण, राधा राधा, हरी हरी नाम जपत राहावा, यातूनच तुमचं कल्याण आहे.
नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जीवा काळ सर्प आहे. वाचा नव्हे लांब जळो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपत्तीचे. अंतकाळ कोणी नाही बा सांगाती, साधूचे संगती हरी जोडे. कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी पाठ केली. बहुता सुकृते नरदेह लादला, भक्तिविन गेला अधोगती. पापभाग्य कैसे न सरेची कर्म, न कळेची वर्म अरे मुडा. अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय. राव रंक होका उंच नीच यती, भक्तिविन माती मुख्य मुखी त्याच्या. एका जनार्दनी हरी हरी म्हणता, मुख्य सायुज्यता पाठी लागे. स्वैता कारणे संगती साधूची, भक्तिभावी भावे भक्ती हरीची भेटी तेने. हरी ते ते संत, संत ते ते हरी, ऐसे वेदचारी बोलताती. ब्रह्मडोळ सांते वेदार्थ न कळे, तेत हे आंधळे व्यर्थ होती. वेदार्थांचा गोवा कन्या अभिलाष, वेद नाही ऐसे सांगितले. वेदांची ही बीजा क्षरे हरी दोन्ही, ऐका जनार्दनी हरी बोला. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ.